नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि मी आता या ठिकाणी आहे खडकवासल्याचं जे म्हणूयात बॅकवॉटर आणि हे सगळा जो एरिया होता हा चौपाटी म्हणून तयार झाला होता. पुणेकरांना चौपाटीवर येऊन कांदा भजी खाणं, भेळ खाणं, कणीस खाणं हे सगळंच आवडायचं. आणि काल वन विभागाने एक कारवाई केली. ह्या सगळ्या झोपड्या, पत्राची शेड असेल, टपऱ्या असेल, कांदा भजीची दुकानं असतील, हे सगळं काढण्यात आलंय. ही सगळी दुकान चालवणारी काही स्थानिक लोक आहेत, गावकरी आहेत, ज्यांना हाताला काम मिळालं होतं आणि पोटाला रोटी मिळाली होती. असं सगळं काम एका झटक्यामध्ये वन विभागाने संपवलेलं दिसतंय. इरिगेशन विभाग ना. बर, काय होतं तुमचं? कोणती टपरी होती?
वडापाव, कांदा भजी, मॅगी, भेळ अशी टपरी होती आमची.
हा. मग आता ते काढलं. किती वर्षापासून होतं?
आता होत ती 20 एक वर्ष झाले आम्हाला इथं.
बर. किती जणांचं उदरनिर्वाह चालत होतं तुमचं या टपरीवर?
आमचे 45 होते टपऱ्या.
घरात तुमच्या घरात किती कुटुंब आहे?
घरात म्हणजे आमचं कुटुंब, अख्खं कुटुंब की हो.
याच्यावर चालत होतं?
हो, 8-9 लोक होते घरातले, ते सगळ्यांचं चाललं.
बर. मग आता हे काढलं, हे सगळं नुकसान करण्यात आलेलं आहे. आता पुढे काय करणार आहात तुम्ही?
आता पुढे काय करणार, परत टोल टाकणार.
टाकणार परत?
हो, टाकणार, सोडणार थोडी ना, टाकणार, टाकून घेणार, परत टोल टाकणार, छोटे का होईना पण टाकणार आणि धंदा इथंच करणार.
बर. बर. इथेच करणार.
हो.
बर. आजी, काय होतं तुझं इकडे पुढे? काय होतं तुझं इथे?
सांगा.
मका.
मकेचे, मकेचे. आजींना ऐकायला येत आजींना ऐकायला
बोल.
ऐकायला येत नाहीये.
कमी.
आजी, आजी, स्टॉल काय विकत होती तू? काय विकत होती?
मी कांदा भजे, वडापाव, मॅगी, भेळ हे विकत होते.
हा.
कणस, आपल्या कणसावर 2 रुपये.
मग आता ते काढून टाकलं, आता काय पुढे? काय पुढे काय?
आता पुढं काय, कुठं जायचं कामाला? काम होणार आहे का माझ्यासारखेला?
हा.
कशा जीव जगवायचा? हा, चार पार बाळ बारीक बारीक नातून भेटून दे, त्यांना कसं काय जगवायचं आम्ही? शेत नाही, वाडी नाही, काय नाही आम्हाला. अशी कमवतोय आणि खातोय. काही कुणाच्या दारात मध्ये जायचं नाही, काय नाही करायचं. इथं 2 रुपये आपलं झाले तरी तेवढंच आपल्याला. तेवढं हा समज.
मग आता तुझा रोजगार हिसकावलाय, रोजगार काढून घेतलाय. तुमचं काय होतं मावशी?
इथं माझा ऊसाचा गुऱ्हाळ आहे, वडापाव, भजी, भेळ सगळं काढलंय.
सगळं काढलं. पुढे काय, म्हणजे काय सांगण्यात आलं तुम्हाला, कशामुळे काढलं?
त्यांना असं वाटतं की आम्ही अतिक्रमण केलंय त्यांच्यावरती, पण त्यांनी आम्हाला अगोदर सांगायचं होतं ना.
नोटीस वगैरे असं काय दिलं नव्हतं?
4 महिन्यांपूर्वी दिलं होतं त्यांनी आम्हाला नोटीस.
नोटीस दिली होती.
हो, त्या 4 महिन्यांपूर्वी दिलं होतं त्यांनी. पण आता
हा, मग त्या संदर्भात तुम्ही सगळ्यांनी आवाज नाही उठवला का?
दिला ना आम्ही आवाज त्यांना, म्हणजे दिला आम्ही त्यांना लेटर दिलेलं आहे त्यांना तसं.
हा. मग आता हे काढलं सगळं, तुमचं कुटुंब याच्यावर चालायचं, पुढे काय करणार आहात तुम्ही?
आता काय, आता पुढचं आता बघू आता काय करायचं ते.
असं काही ठरलं नाही. किती लोकांचं कुटुंब आहे तुमचं?
आमचे 4 लोकांचे,
4 लोकांचं कुटुंब आहे. आता ज्यांना रोजगार आणि काहीच नाही.
2 मुलं, मी आणि मिस्टर.
बरं, मग आता तुमच्या हाताला काम नसणार.
नाही नाही.
बरं, तुमचं काय होतं मावशी इथे?
आमचं पण वडापावचं दुकान आहे.
हा.
भेळ, वडापाव, ते आमचं सगळं होतं, सगळं उद्ध्वस्त झालं आमचं.
हो हो हो
आम्हाला काय नाही, 4-5 पोरं इथं, नातुंडा इथं, पोरी लग्नाला आल्या, आता कशाच्या जीवावर आम्ही जगायचं?
किती वर्ष झाली होती ते चालवायला?
आम्ही आता 20 एक वर्ष झालं आमचं स्टॉल आहे तिथं.
इथेच होतं 20 वर्षापासून.
हा हा.
पण त्यांनी अचानक काढलं कसं?
अचानक आम्हाला माहिती दिली नाही, काय नाही. आम्हाला सांगितलं तिकडं आणि इकडे येऊन आमच्या ह्याच्यावर कारवाई केल्या, गाड्या सगळ्या तुटल्या, आमच्यापाशी काय राहिलं नाही शिल्लक.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण मग तुम्हाला काही कुणाचा सपोर्ट मिळाला, सहारा मिळाला?
काय करायचं? कुणाचा नाही, नाही नाही, सपोर्ट नाही कुणाचा
नाही नाही, कुणाचा नाही सपोर्ट
नाही,
आम्हाला.
मिळाला आम्हाला.
इथले स्थानिक कोणी आमदार, नगरसेवक
कोणी नाही आम्हाला.
नाही आलं कोणी
असं कोणी नाही आलं तुमच्याकडे?
हा, कोणी नाही आलं.
आमच्यापर्यंत, नाही आलं.
तुमच्यापर्यंत पोहोचले नाही कोणी?
नाही, कोणी नाही आलं. आम्हाला तिकडे बोलावलं, आम्ही तिकडे गाड्या आडव्या थांबलो आणि इकडून गाड्या आणल्या आणि इकडं आमचं स्टॉल ते सगळं तोडून टाकलं.
हा हा
आम्ही आता लोकांकडून कर्ज काढून केलेलं सगळं आम्ही याच्यावर का याच भरतो आम्ही.
बरोबर आहे. किती लोकांचं कुटुंब आहे तुमचं?
आमचे 7 लोक आहेत.
ह्या दुकानावर चालत होतं?
हा हो, माझा मुलगा कामाला नाही, कुठे नाही कामाला आमचं.
कुठले आहात तुम्ही प्रॉपर?
इथं गोऱ्यातले.
कुठले? खोऱ्यातले.
हा, काय करावं आता?
बर, मग आता काय पुढे काय करणार, काय सरकारकडे काय सांगाल?
आता आम्हाला हेच, आमची ज्या गाड्या आहेत ना आम्हाला त्या चालू करू द्या म्हणावा, आम्हाला दुसरं काय नको.
हा हा
आमच्या आमच्या आमचं कुठ आमच्या संगते असं करायला नको यावर.
परत आमच्या संग असं कुठं ना नको मग.
काढायला नाही पाहिजे, है ना?
हा, आणि आमच्या पोरं बाळ त्याच्यावर आमचं शिक्षण वगैरे कशाच्या जीवावर करणार?
हो मग तुमचा रोजगार काढण्यात आलाय थोडक्यात.
हा? हो.
तुमचं काय होतं इथे?
वडापाव भजी काय तेच होतं सगळ्यांचे, तेच आहे आमचं सगळ्यांचे.
तेच होतं, सेम होतं. काय सांगाल आता हे जर हा रोजगार काढून टाकण्यात आलाय, काय करायला आता पुढे?
हो, इथं कांदा भजी. काय करायचं आता? नवऱ्याला एक अटॅक येऊन गेलाय, काय करणार आम्ही? काय करणार?
पैसा नाही घरामध्ये, त्याच्या जीवावर जगायचं.
हा, खाणार का दवाखान्याला पैसे घालवणार का काय करणार? का इथं सामान आणायचं आता?
बरोबर आहे. पण मग आता हे दुकान परत लावायचं कसं, काय करणार आहात त्याचं?
आता बघू काय होय, पर्याय निघन ते.
ठरवलं हो ना, पर्याय काढायचं.
आता पर्याय काढतच राहायचं ना, काही ना काय करायला तर लागणारच ना.
किती लोकांचं कुटुंब आहे तुमचं?
4-5 आहे की सासू आहे, सासूला शुगर आहे, तिच्या गोळ्या औषध असतात. एक लोक मेलाय सासूचा.
सगळा खर्च तुमच्या दुकानावर चालत होता?
हो, आमच्या आमच्या दुकानावरच.
बापरे बाप. तुमचं काय होतं आजी?
आमचं पण तेच होतं.
या पुढे या जरा.
आमचं पण वडापाव, गोळा, लिंबू सरबत, सोडा हेच होतं.
हा
भेळ होती. यांची सून असती, लेकीच लेक होती माझी, कुठे गेली लेक माझी?
हा हा
त्यांचं सुनाचं नातवंड आहेत आणि ते त्याच्यावरतीच. आमच्या मिस्टरांचं 2 वेळा पायाचं ऑपरेशन झालंय.
अरे बापरे. पण मग आता कसं घर चालवाल तुम्ही?
दोघं. आता जसं आम्हाला देवबुद्धी देईन तसं.
आता 2 दिवस झाले उपाशी बसलेले.
तर कोण दिले? कुणी आणून दिलं? तुकडा तरी
जो
कोणी मदत नाही केली तुम्हाला अजून?
टाकलाय का आम्हाला? कुणी कसा एक तुकडा टाकलाय का? कुणी का चहा पेले का पाणी पेले? कुणी विचारलं का आम्हाला?
कोणीच मदत नाही केली. सकाळपासून तसंच आहे, दूध पाण्याचं देत.
येत्यात बघून जातात, कोण बघून बघ तरी कोण येतंय का?
कुठलाही नेता आला नाही, कुठला मंत्री आला नाही, कोणाचे फोन आले नाही, काही नाही.
नाही.
सकाळी काल बी आम्ही सकाळपासून इथं बसलोय रात्री 8 पर्यंत.
हा,
आताही आम्ही सकाळी आलोय, रात्री आता 8 वाजता जाणार आम्ही. आम्हाला चहा नाही, पाणी नाही, काय करणार काय आम्ही करणार काय?
तुम्ही कोणी स्थानिक इथल्या लोकांना मदत मागितली कोणाला?
सगळ्यांना सगळं माहिती आहे त्यांचं.
हा
तुम्ही जसं मतदानाला हक्काने आमच्याकडे येता तसं हक्काने का नाही आलात?
हो हो, बरोबर आहे. कुणीच नाही आलं.
आम्ही त्यांच्या दारात जायचं का? आम्हाला भीक घाला, आम्ही भीक जशी ते आम्हाला भीक मागायला येतात ना, तसं आम्ही त्यांना भीक द्या म्हणून म्हणायला जाणार नाही.
नाही, पण आता व्यवसाय काढून टाकला, आता पुढे कसं करणार?
काढून टाकला तर आम्ही आता जसं आम्हाला खाली बसून करू द्या किंवा टेबलवर करू द्या, जसं आम्हाला करता येईल तसं आम्ही करणार, पण जागा सोडणार नाही.
करणार, जागा सोडणार नाही.
आम्ही शून्यातनं वर आलोय, एक एक रुपयापासून वर आलोय आम्ही.
हो हो हो
आता थोडंफार आमचं कुठं आमचं भांडवल गोळा झालं कुठं आमच्याकडं. आणि आम्ही ऍक्च्युली हे सगळं करताना आम्ही सगळे पैसे दुसऱ्याकडनं घेतले, त्याचं व्याज भरायचं का त्यांचे हप्ते द्यायचे का पोटाला खायचं,
बरोबर आहे.
करणार काय? मग हे जे आमच्याकडं नेते लोक येतात किंवा मतदानासाठी येतात त्यांनी आमच्याकडे एकदा तरी डुकून बघायचं.
बघायला पाहिजे, खरं आहे. काय होता काका तुमचं?
मला तर अटॅक येतो, माझी बायको आहे.
ते त्यांची मंडळी आहे.
हा, ते तुमच्या बरं, बरं.
हा, आम्ही काय करायचं मग आता?
आणि रोजगारच नाहीये ना, रोजगार
रोजगारच नाही.
काय करणार मग आम्ही?
गेला, काम नाहीये.
बसून काय करणार आम्ही?
मग ते ह्या लोकांना रोखण्याचा प्रयत्न केला होता तुम्ही लोकांनी?
याला आम्ही प्रयत्न केला पण कुणी आम्हाला आहे ना कुणी सहकार्य केलेले नाही यात,
काय करणार सर आम्ही? काय करणार आता?
हा
कुणी सहकार्य केले नाही.
मग आम्ही काय करणार आता?
आम्ही स्वतः राबत होतो. जेसीबी आला आमच्या अंगावर, जेसीबी आले, आम्ही त्यांना जेसीबी रोखण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी आम्हाला दाद दिलेली नाही.
हा हा बरोबर.
आम्हाला अजिबात दाद दिलेली नाही त्यांनी.
मग आता 2 दिवसापासून तुम्ही इथे बसून आहेत.
आम्ही काय करायचं आता इथे बसून?
इथंच बसून आम्ही इथंच बसून
आम्हाला खायला नाही आता, 2 दिवस आम्ही बसलो इथे. आम्ही काय करायचं आता सांगा तुम्ही. कालपासून आम्ही इथे थांबलो, एवढे लोक, काय करणार आम्ही?
इथंच बसून
इथे इथे किती होते तुमचे स्टॉल्स?
आम्ही सगळे
45.
सगळे
45.
45 लोक आहेत आम्ही.
25 30
हे सगळे 45 स्टॉल्स होते.
मग काय करणार आम्ही?
40-45 आहेत.
45 आहे.
आणि आमचं असंही नाही की बेकायदेशीर आहे,
पुढे या ना, पुढे या.
मग आम्ही काय करायचं आता समीर, तुम्ही सांगा.
बेकायदेशीर आहे असं नाहीये. आम्ही संघटना केलेली आहे, जी संघटना जिथून सगळ्या संघटना होत्यात ना त्या ठिकाणीच आम्ही ही संघटना केली.
हा, नोंदवलेली आहे.
पण चक्क काही जे आल्या होत्या त्या म्हणले की बेकायदेशीर, बेकायदेशीर आम्ही आहे कुठं? जर संघटना
म्हणजे तुमच्यावर ही जी कारवाई झाली, तुम्हाला असं वाटतं चुकीची आहे?
चुकीचीच झाली. अगर आम्ही बेकायदेशीर आहे तर आम्ही इथं करीबन 40 वर्षापासून कसं काय त्या लोकांनी ठेवलं?
हा
त्या टायमाला आम्हाला का नाही पाहिलं एकदा तरी कोणी येऊन?
हा हा सुरुवातीला
मग त्यावेळेस त्यांनी आमचं का नाही हे उचललं? मग आताच का सगळं असं तोडफोड करून जायचं होतं? ह्याच्या अगोदर पण ह्या रस्त्यानी नेते सगळे सगळे मोठे मोठे कोण कोण ऑफिसर सगळे कोणी गेले ना, त्यावेळेस त्यांना तकलीफ का नाही झाली आणि आताच का झाली?
बरोबर.
आमचं सगळं सगळं उद्ध्वस्त करायचे, आताच का त्यांना तकलीफ झाली? त्यावेळेस पण आता हे सगळं काय बांधलं होतं आम्ही, पेपर बांधला होता, आम्ही बांबू टाकले होते की पाऊस येत होता, सगळं ते उडून आम्हाला लागायचं.
हो हो.
आमच्याकडे गॅस होता, कधी गॅसचा पोट व्हायचा, काय ना काय व्हायचं. तर त्यासाठी आम्ही निवारा म्हणून म्हणजे हे नाही लागाव, गॅसला हवा नाही लागाव म्हणून आम्ही शेड टाकलं.
हा, शेड लावली होती. हा,
मग ती काय चुकी झाली? अरे तुम्ही सरकारच्या जाग्यावर मोठी मोठी बिल्डिंग बांधता, हा, तर त्याचा तुम्हाला तकलीफ नाही.
बरोबर आहे.
मग गोरगरीब सरकारच्या जागेवर बसलो म्हणून आम्ही काय काय हे केलं? तुम्ही तर म्हणता आवास योजना मध्ये नाव द्या, सरकारचं आहे. सरकार तुम्हाला कुठंतरी एखादं मोकळी जागा बघून तुम्हाला गोरगरिबांसाठी जागा देईन. मग आता इथं आम्ही बसलो तर काय तकलीफ झाली? ही सरकारची जागा आहे ना, का आमच्या बापाची जागा आहे? मग सरकारच्या जागेवर जिथं तुम्ही म्हणता की या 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 योजनेमध्ये या, तिथं आम्ही तुम्हाला घर देतो, तुम्हाला अमकं करून देतो, तमकं करून देतो. मग आता ही मोकळीच जागा होती म्हणूनच आम्ही बसलो ना. मग आम्ही काय दारू इकली, गांजा इकली, बेवड्या लोकांना घेऊन बसलो शेजारी. काय केलं? आमचे कांदा भजे फेमस, आमची भेळ फेमस, आमची मॅगी फेमस, ते खायला पुण्यावरून तुम्ही इथं येताय हो. चांगले चांगले नेते कितीतरी आले असतील. हा, हे मिलिटरीचे साहेब लोक मॅगी खायला सगळे लोक येत होते. मग त्यावेळेस आम्ही सरकारच्या जमिनीवर नाही बसणार तर कुठं? मग आम्हाला कुठं तरी आमचा सातबारा दे बाबा, आम्हाला दे, आम्हाला सातबाराच नाही या सगळ्या लोकांना. आम्हाला कुठंतरी गायरान दे, त्यात बसतो आणि तिथं आम्ही करतो हाच व्यवसाय. आम्ही काय भीक मागितलं होतं? मतदान एक एक एका एका मतदान, एक मतदान तुला कुठपर्यंत नेऊ लागतंय, किती लांबवर नेऊ लागतंय. तू पांढऱ्या गाडीत बसतो त्या टायमाला तुझ्या गरीबाला याद नाही येत गरीब आहे म्हणून. ह्योच तो वडापाववाला, ह्योच तो कांदा भजेवाला की मला ह्यांनी मत दिलं म्हणून मी गाडीत आहे, वाटत होतं का नाही? मग आता आम्ही कुठं जायचं? आता आमची फजिती झाली. एकाला आम्ही 1000 लोकांना कांदा भजी चारले, एकाने तरी आम्हाला फुकटचा चहा पाजला. कालपासून आमची ही परवट केली.
उपाशी येत आम्ही.
कशामुळं, का म्हणून परवट केली? आम्ही काय केलं होतं, काय गुन्हा केला होता? ज्या वेळेस तुमचे लोक चालले ते म्हणले हा हा मोठा ऑफिसर आलाय, कोणता तरी नेता चाललाय, गाड्या बंद करा, की आम्ही गरिबांनी गाड्या बंद करायच्या. कुणी म्हणलं की आता एक अर्ध्या तासातच गाडी बंद करा, अर्ध्या तासात आम्ही गाड्या बंद करायच्या. सगळं आम्ही लपून ठेवायचं की लगेचच आम्ही जायचं घरी निघून. का आमची रोजी नव्हती, आमची लेकरं बाळं नाही, आम्हाला कुणी नाही का जगात? जसं त्यांचा परपंच आहे, तुमचे पोरं तुमच्याकडे पैसा आहे म्हणून मोठे मोठे शिक्षण घेतात. आमच्या पोरांनी काय करायचं? आमचे पोरं वडापाव विकतात. मग त्याची लाज, पोटाची लाज आम्हाला कशाला आहे? आम्ही कोणची काय काय ऐकलंय? गांजाची तस्करी तुम्ही हे करता, एका एका दिवसाला तुम्ही तुमच्या हातात येते त्यावेळेस तुम्ही लाखो लाखो रुपये कमावता. अरे आम्हाला फुकटचे आमच्या कष्टाचे 5 रुपये कमवू द्या ना तुम्ही. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
मग आता तुम्ही ही सगळी मंडळी जे आता बेरोजगार झालेले आहेत, तुमची स्टॉल काढलेले आहेत,
काय होतंय? हा,
आम्हाला फक्त परवानगी द्यावी, आम्हाला फक्त इथं परत
त्याच्या पुढे काय करणार?
पुढे काही नाही करणार.
उभं राहण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी.
ही सरकारची जागा आहे ना, सरकारची जागा आहे तर आम्ही सरकारच्या जाग्यावरच बसणार. आम्ही सरकारला या आतापर्यंत मत देऊन आम्ही निवडून आणलाय ना. सरकार काय ह्यांच्या बापाचा आहे का मोठ्या मोठ्या लोकांच्या? सरकार आमचा पण आहे ना. मग आम्ही मतदान देतोय म्हणूनच कुणीतरी निवडून येतोय ना. तर आम्ही आता जागा सोडणार नाही. आम्ही आहे ना ह्याच जागेवर धंदा करणार. नाही जर केला सगळे जण आम्ही जमणार आणि धरणात आमचं स्वाहा करून टाकणार. धरणारला आम्ही अर्पण होणार, सगळेच होणार. मी एकटी आता जरी जाऊ दे, हे सगळे लोक माझ्या पाठीमागे नाही आले तुम्हाला लिहून देणार.
सगळे येणार.
काय सांगाल काका, काय बोलाल तुम्ही?
हा.
अहो, असं आहे माहिती आहे का की हे ज्यावेळी DRT झाली का नाही, आणि DRT झाली ना त्यावेळी इथं आम्ही शेतीच करत होतो.
तुम्ही थोडं साईडला होता. पुढे ये, स्वप्नील, थोडं थोडं पुढे.
त्याच्यानंतर काय झालं, गावाचा रस्ता आतमधनं होता बंद झाला. नंतर त्यांनी स्वतः या खर्चाने करून दिला. आता त्यांनी 120 फूट दिली, त्यातच आम्ही बसतोय. आता आमचं म्हणणं आहे की तुम्ही सोडली जागा म्हणून आम्ही बसलोय ना, आम्ही ती काय विकत घेतली का आमच्या नावा उतारा करतो असं काहीच नाही ना.
बरोबर. हो, धंदा करता फक्त दिवसभर.
दिवसभर करतो आणि संध्याकाळी घरी जातो, काहीच नाही करत.
ते मग आता काय ठरवलं तुम्ही सगळ्या लोकांनी?
आता सर्व त्यांना दिलेले उतारे त्यांच्या नावावर नाही. इरिगेशनवाले म्हणतात आमची, तर आम्ही त्यांना दाखवून दिलं प्लान प्लान ते सर्व जाग्यावर स्टुडंटच्या नावावर आहे. आता IT वाले जे काय करत नाही हे आम्हाला रोज उठून अशी परिस्थिती आहे.